ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः. आजचा दिवस आहे शुभ धनतेरसचा. हा दिवस म्हणजे प्रकाश, समृद्धी आणि आरोग्याचं प्रतीक. दिवाळीचा पहिला दिवस जिथून सुरू होते शुभत्वाची वाटचाल. पण तुम्हाला माहिती आहे का, या दिवशी एक अशी वस्तू आहे जी पूजेत घेतली तर देवी लक्ष्मी स्वतः तुझ्या घरी वास्तव्य करते. धनतेरस हा दिवस आहे देवी लक्ष्मीचं स्वागत करण्याचा. या रात्री घरातील प्रत्येक कोपरा उजळव, कारण जिथे प्रकाश आहे तिथे अंधार कधीच टिकत नाही आणि लक्ष्मीचं आगमन होतं. पुराणानुसार या दिवशी समुद्रमंथनातून भगवान धन्वंतरी प्रकट झाले. त्यांच्या हातात होतं अमृताचं कलश. त्याच क्षणापासून हा दिवस धन आणि आरोग्याचा उत्सव मानला जातो. त्यांच्या हातात जे अमृताचं कलश होतं त्याबरोबर औषधाचं एक भांडंही होतं. म्हणून हा दिवस धन आणि आरोग्याचा उत्सव मानला जातो. म्हणून या दिवशी प्रत्येक घरात आरोग्य, धन आणि सौभाग्याची पूजा केली जाते. धनतेरसच्या दिवशी सकाळपासून घर स्वच्छ करा, कोपऱ्यातील धूळ झाडा, रांगोळी काढा आणि दिवे लावा, कारण देवी लक्ष्मी स्वच्छतेला आणि सुगंधाला फार आवडते. घरात सुगंधी उदबत्त्या पेटवा आणि पूजा कोपरा सजवा. पण यावर्षी एक खास वस्तू पूजेत ठेवायची आहे, विसरू नका. ही वस्तू तुमच्या घरात अखंड धनवर्षाव करू शकते. होय, ती वस्तू म्हणजे गोमातेतून मिळालेलं शुद्ध तूप आणि चांदीचं नाणं. या दोन्ही वस्तू देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. पूजेच्या वेळी या तुपाचा दिवा लावा आणि त्यासोबत चांदीचं नाणं ठेवा. जर त्या नाण्यावर ओम किंवा श्री कोरलेलं असेल तर ते अजून शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की ज्या घरात गोमातेतल्या तुपाचा दिवा पेटतो तिथे देवी लक्ष्मी स्थायिक होते. तो दिवा संध्याकाळी सात ते आठ या वेळेत लावा आणि शक्य असल्यास रात्रभर चालू ठेवा. तुमच्या घरात आनंद, आरोग्य आणि धनाची अखंड कृपा राहील.
धनतेरसच्या पूजेत या वस्तू ठेवल्या तर अधिक शुभ मानल्या जातात. कोणत्या? तर एक नवीन झाडू, जो नकारात्मकता दूर करतो. पितळ किंवा तांब्याचे भांडे, जे की आरोग्याचे प्रतीक आहे. लक्ष्मी गणेश मूर्ती हे यश आणि समृद्धीचं चिन्ह आहे. आणि सात प्रकारची धान्ये सात ग्रहांची ऊर्जा संतुलित ठेवतात. एका जुन्या काळात एक गरीब व्यापारी दरवर्षी लक्ष्मीची पूजा करत असे. पण एका वर्षी त्याने गोमातेतल्या तुपाचा दिवा आणि चांदीचं नाणं पूजेत ठेवलं. त्या वर्षी त्याच्या घरात सोनं, धान्य आणि सुखाचा वर्षाव झाला. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. गोमातेचं तूप आणि चांदीचं नाणं हे लक्ष्मीच्या कृपेचं द्वार आहेत. मित्रांनो, संपत्ती फक्त पैशात नाही, ती आहे आपल्या श्रद्धेत, आपल्या कुटुंबात आणि आपल्या कृतज्ञतेत. जिथे विश्वास आणि प्रेम आहे तिथे देवी लक्ष्मी कायम वास्तव्य करते. या दिवशी काहीतरी नवीन विकत घ्या. सोने, चांदी, तांब्याचे भांडे किंवा झाडू. पण लक्षात ठेवा, खरेदी करताना उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करूनच घ्या. यामुळे शुभ ऊर्जा तुमच्या घरी प्रवेश करते. संध्याकाळी लक्ष्मी गणेशची पूजा करा, दिवे लावा, मंत्र म्हणा. त्या क्षणी तुमच्या घरात प्रकाश, आनंद आणि लक्ष्मीचं आगमन होतं. प्रत्येक दिवा म्हणजे आशेचा आणि कृपेचा प्रतीक आहे. गोमातेतल्या तुपाचा दिवा आणि चांदीचं नाणं एकत्र ठेवा. हा दिवा संपूर्ण रात्री पेटता ठेवा. असं केल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घराचा त्याग करत नाहीत, ती तिथे दिव वर्षभर स्थायिक राहते. धनतेरसचा खरा अर्थ म्हणजे कुटुंबातील एकत्रता, प्रेम आणि आनंद. जेव्हा संपूर्ण कुटुंब एकत्र बसून दिवे लावतो तेव्हा देवी लक्ष्मी त्या घरात नक्की येते. कारण खरी श्रीमंती म्हणजे प्रेम आणि समाधान. या धनतेरसला देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी गोमातेतलं शुद्ध तूप, चांदीचं नाणं पूजेत नक्की ठेवा. हा दिवा तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करेल आणि सुखसमृद्धीचा प्रकाश देईल. शुभ धनतेरस. देवी लक्ष्मी तुमच्या घरात सदैव राहो. जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता.